बोरामणीत बांधल्या गेल्या सप्तपदीच्या रेशीमगाठी. पंचायत समिती सदस्य धनेश आचलारे मित्रमंडळाचा उपक्रम. सनई चौघड्यांच्या मंगल सुरात हजारो वऱ्हाडी मंडळी व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत बोरामणी येथे गुरुवारी सायंकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांच्या मुहूर्तावर एस व्ही सी एस प्रशालेच्या प्रांगणात आठ जोडप्यांच्या सप्तपदीच्या रेशीम गाठ्या बांधण्यात आल्या. यावेळी उपस्थित सर्व नागरिकांनी नववधूवरास शुभाशीर्वाद देऊन त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या वाढदिवसानिमित्त पंचायत समितीचे माजी सदस्य धनेश आचलारे यांच्या वतीने दरवर्षी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. यावेळी वर्हाडी मंडळींसाठी स्नेहभोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी संयोजन समितीतर्फे वधूस मणी मंगळसूत्रासह सौभाग्य अलंकार, शालू तसेच नवरदेवास सफारी पोशाखसह हळदीचे कपडे देण्यात आले. यावेळी वधूवरांचे गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर आकर्षक मांडवात धार्मिक मंत्रोपचारात मंगलमय अक्षता सोहळा संपन्न झाला. माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, सुदीप चाकोते, केदार उंबरजे, रमेश पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज अभंग, प्राध्यापक राज साळुंके, संजय स्वामी तांदुळवाडी, माजी सरपंच नागराज पाटील, फकरीदीन नदाफ आदी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांचे स्वागत व सत्कार या विवाह सोहळ्याचे संयोजक धनेश आचलारे यांनी केले. या कार्यक्रमास बोरामणीसह विविध गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, विविध गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. हा सोहळा यशस्वी होण्यासाठी आचलारे मित्र परिवार व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. आतापर्यंत एकूण दोनशे त्र्याहत्तर जोडप्यांच्या रेशीमगाठी बांधण्यात आल्या आहेत. हा विवाह सोहळा आप्पासाहेब हलसगे, गौस शेख, रफिक मुजावर, प्रवीण गुंजले, चनप्पा मटके, बाबुराव वडजे, राजकुमार हलसगे, लक्ष्मीकांत आचलारे, वैभव भाले, त्र्यंबकेश्वर विभूते, धनेश शेडगे, सागर आचलारे, मल्लीनाथ रे हुक्करे, चंद्रकांत बिराजदार, श्रीकांत बिराजदार, पप्पू हुक्केरी, नागनाथ हुक्केरी, चिदानंद हुक्केरी, सुनील आचलारे, मनोज कोरे, संजय पाटील, पापा पाटील, बाबू वडजे, केदार हेबळे, सिद्धू माळी, श्रीशैल पुकाडे, सीताराम पाटील, सचिन स्वामी, विठ्ठल साखरे, संजय पटणे यांच्यासह आचलारे मित्र परिवाराने परिश्रम घेतले. सूत्रसंचालन अरुंधती शेटे व मंगेश लामखाने यांनी केले. अकरा हजाराची ठेव. या विवाह सोहळ्यात सहभागी झालेल्या वधूवरास पहिली मुलगी झाल्यास त्या मुलींचे नाव धनेश आचलारे यांच्या वतीने मातोश्री लक्ष्मीबाई म्हेत्रे कन्यारत्न योजनेअंतर्गत त्या मुलींच्या नावे अकरा हजारांची ठेव बँकेत ठेवली जाणार आहे. अठरा वर्षानंतर वाढीव रक्कम त्या मुलीला मिळणार आहे, अशी माहिती धनेश आचलारे यांनी दिली. सामाजिक ऋण फेडण्याचे कार्य. महागाई, दुष्काळी परिस्थिती आणि कौटुंबिक अडचणीमुळे आज विवाह कार्य पार पाडणे कठीण जात आहे. नेमकी हीच गोष्ट लक्षात घेऊन धनेश आचलारे यांनी गोरगरीब कुटुंबातील मुलामुलींचे विवाह लावून देत आहेत. खरोखरच हा उपक्रम कौतुकास्पद आहे. आचलारे यांच्याकडून सामाजिक ऋण फेडण्याचं काम होत आहे, असे गौरवोद्गार काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांनी काढले. प्रेरणादायी उपक्रम. समाजात अलीकडच्या काळात नेहमी महागाई, दुष्काळी परिस्थिती असते. त्यामुळे गोरगरीब कुटुंबातील मुलामुलींचे विवाहास अडचणी येतात. त्यासाठी अशा सामाजिक उपक्रमाची समाजाला नितांत गरज आहे. ती गरज धनेश आचलारे मित्र परिवारातर्फे पूर्ण होत आहे. ही बाब कौतुकास्पद आहे. त्यांच्या पाठीशी आपण या पुढील काळातही कायम राहू, अशी ग्वाही माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी बोलताना दिली.